Restaurant style perfect paneer bhurji आपण कशी करू शकतो याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी प्राजक्ता, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कढई तापत ठेवली, त्यामध्ये मोठे 2 चमचे गावरानी तूप घातलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता आणि बटरचाही वापर करू शकतात. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे छान असं तडतडू दिलं. त्यानंतर ठेचून घेतलेला बारीक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून फोडणीत घातल्या, त्याही छान खरपूस परतून घेतल्या. त्यामध्ये एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला, तोही आपण कलर बदलेपर्यंत परतून घेऊया. शक्यतो कांदा हा बारीक गॅसवर परतावा. याच भाजीसाठी नाही तर कुठल्याही भाजीसाठी मंद आचेवर जर आपण कांदा परतला तर नक्कीच भाजीची चवमध्ये फरक पडतो, चव ही खूप छान लागते. कांदाही छान आता गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. त्यामध्ये आता एक मोठा टमॅटो बारीक चिरून घेतलेला घातला, तोही आपण छान परतून घेऊया. टमॅटो मऊ होईपर्यंत आपण त्याला छान शिजवून घेऊ. कांदे आणि टमॅटो थोडे मऊ होण्यासाठी त्यावर 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. त्यामुळे टमॅटो हे छान मऊ होतील. आता टमॅटो हे बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत. त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. मसाले तुम्ही घरगुती वापरू शकतात किंवा विकतही आणू शकतात. यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि थोडासा माझा आवडता मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणताही मसाला घालू शकतात किंवा गरम मसालाही घालू शकतात. सर्व मसाले तुपात इथे मी 2 मिनिटांपर्यंत परतून घेतले. हे मसाले मंद आचेवर परतावे, त्यामुळे आपला मसाला अजिबात जळणार नाही. यामध्ये आता मी पनीर खिसून घेते. इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. मी ते खिसून टाकणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे पनीर कुस्करूनही टाकू शकतात. पनीर तुम्ही डायरेक्ट कढईमध्येही खिसून घेऊ शकतात किंवा तुम्हाला जसा वेळ भेटेल, तुम्हाला जर घाई असेल तर रात्रीच तुम्ही पनीर खिसून ठेवा आणि सकाळी लवकरात लवकर नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी पनीरची भाजी जर करत असाल तर तुमचा वेळ वाचेल. इथे मी आता सर्व भुर्जी छान मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका आणि प्लीज असाच सपोर्ट करत राहा. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, तेही छान एकजीव करून घेऊया. आता तुम्हाला इथे अजिबात तुपाचा एक कणही दिसत नसेल किंवा थोडंसंही दिसत नसेल. 2-4 मिनटं आपण याला जर छान असं शिजू दिलं तर तुम्ही नंतर बघू शकणार आपल्या भाजीला छान असं तूप सुटलेलं असेल. यामध्ये मी आता भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर टाकून घेतली, तीही आता एकजीव करून घेऊया.
तुम्ही या पद्धतीने भुर्जी एक वेळेस नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करायला विसरू नका. भाजी सुचत नसेल तर पनीर भुर्जी एक वेळेस नक्की करून बघा. धन्यवाद.